नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. ahmednagar दक्षिण लोकसभेचे प्रबुद्ध रिपब्लिकन पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ आरती किशोरकुमार हालदार या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या असून त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचारात आघाडी घेतली आहे. ahmednagar दक्षिण लोकसभेच्या 25 उमेदवारांपैकी त्या एकमेव महिला उमेदवार आहेत. त्यामुळे आपणच ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊ असा विश्वास माध्यमांशी बोलताना त्यांनी व्यक्त केला आहे.
नमस्कार, मी आरती हालदार ahmednagar दक्षिण लोकसभा निवडणुकीसाठी उभी आहे. प्रबुद्धन रिपब्लिकन पार्टीची मी अधिकृत उमेदवार आहे. माझा चिन्ह आहे रिक्षा आणि क्रमांक आहे 4. मी 35 वर्ष समाजसेवा करत आहे. राजकारणात कधी न येण्याची शपथ घेतली होती, परंतु आज ahmednagarला खरंच एक समाजसेविकेची गरज आहे हे पाहून मी राजकारणात आलेली आहे. त्याचं मागचं कारण असं आहे की आज आपल्या ahmednagarमध्ये बरेचसे स्टुडंट्सवर, मुलींवर, मुलांवर अत्याचार होतात, जे बाहेर लोकांना माहिती पडत नाही आहे. आणि एक पुरुष समाजसेवी म्हणा किंवा राजनीतिक म्हणा, यांच्याकडे ते मुली जाऊ शकत नाही आहे, भेतात. तर एक स्त्री जर मी आहे तर स्त्रिया माझ्यापर्यंत येतील आणि त्यांच्यावर झालेले अत्याचार किंवा त्यांच्या समस्या मला सांगतील आणि त्याचं निदान मी नक्की करणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आज सरकारने आमच्या 62,000 शाळा विकायला काढली आहे. जर सरकार 62,000 शाळा विकतायत तर याचा परिणाम आमच्या जनसाधारण लोकांवर होणार आहे. तर आमच्या गरिबांची मुलं शिक्षण कुठे घेणार? हे सगळं शिक्षणापासून जर वंचित राहिले तर नक्कीच गुलामी निश्चित आहे असं मला वाटतंय. मला नाही, सर्वांनाच वाटतंय. आणि त्याकरता कोणतरी भांडणारा पाहिजे. आणि मी जर निवडून आले तर ह्या 62,000 शाळा विकू देणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आज शेतकरी रस्त्यावर उतरलेले आहेत. शेतकऱ्यांचे कुठल्याही समस्या आज 76 वर्षात कधीही समस्या पूर्णतः सॉल्व्ह करण्यात आलेले नाही आहेत. तर त्या समस्या त्यांना MSP लागू करून देणे, त्यांच्या मालाला चांगला भाव मिळणे, त्यांची पाण्याची समस्या ते दूर करणे, हे मी करणार आहे. तिसरी गोष्ट अशी आहे की आज नगर जिल्हा जे आहे गुन्हेगारीमध्ये फार पुढे चाललेला आहे. तर या गुन्हेगारीतून नगर जिल्ह्याची गुन्हेगारी आणि धास्तीतून सुटका करणे. चौथा प्रॉब्लेम, आज आमचे सुशिक्षित मुलं जे आहेत, वेल एज्युकेटेड, यांना वयस्कर आईवडिलांना नगर सोडून, घर पॅरेंट्स सोडून बाहेर कामासाठी जावे लागते. त्याच्यामागचं कारण की आजपर्यंत 76 वर्षात आमच्या कुठल्याही नेत्यांना आम्ही जेव्हा निवडून दिलेले आहे तर यासाठी नगर असमर्थ ठरलेला आहे किंवा चुकीचा निर्णय ठरलेला आहे नगरकरांचा की आम्ही जेवढे नेत्यांना आजपर्यंत निवडून दिलेले आहे 76 वर्षात त्यांनी आमच्या मुलांसाठी कुठलीही व्यवसाय म्हणा किंवा नोकरी म्हणा, हे प्रॉब्लेम कधीच सॉल्व्ह झालेले नाही आहे. आज मुलं बाहेर चाललेत, आमचे वयस्कर आई-वडील रिटायर्ड झालेले मुलांना लहानचे मोठे करतात, शिकवतात आणि ज्यावेळेस त्यांना आईवडिलांची गरज असती त्यावेळेस ते त्यांना सोडून निघून जातात. याचं मागचं कारण आहे की नोकरीसाठी, व्यवसायासाठी जातात म्हणजे, आणि आईवडिलांना त्याचा खूप त्रास आहे. इथे फक्त रिटायर्ड आईवडीलच राहतात. तर हा एक प्रॉब्लेम आहे. त्याच्यासाठी मी जे नगर MIDC आहे याला ड्राय झोन करून घेईल आणि बंद झालेल्या कंपन्यांना चालू करून घेईल. नवीन कंपन्या, मोठमोठ्या कंपन्या जे आहेत ते इथे आणणार आणि आपले नगरचे जे सुशिक्षित मुलं आहे किंवा कमी शिकलेले जरी असेल, प्रत्येकासाठी त्यांच्यासाठी नोकरी आणि व्यवसाय उपलब्ध करणार. जर इथे कंपन्या आल्या नगरसाठी आणि व्यवसाय वगैरे इथे आपण उपलब्ध केला तर नगरचे छोट्यापासून तर मोठ्या व्यापाऱ्यांपर्यंत सगळ्यांचा धंदा चांगला होईल, नगरचा विकास चांगला होईल. आज आमचं नगर जे आहे की रस्त्यासाठी खूप बदनाम आहे आणि एक खेडागाव म्हणून ते ओळखलं जातं. तर रस्त्याचे काम सुरळीत झाले पाहिजे, चांगले झाले पाहिजे. आज आमचं जे एक उड्डाण पूल केलेला आहे, फक्त 2 मिनिटाचा 1-1.5 किलोमीटरचा आम्ही उड्डाण पूल केलेला आहे, त्याच्यातच आम्ही वाहवाही करून घेतो. नगर मनमाड हायवे जे रोड आहे ते आज कमीत कमी 3-4 वर्षापासून काम रखडलेले आहे. बरेच तिथे ॲक्सिडेंट्स वगैरे होतात रोडमुळे आणि त्याची भरपाई कोण करणार? बरेचसे घर त्याच्यामुळे बर्बाद झालेले आहेत, तर त्याची भरपाई कोण करणार? जर रस्त्यामुळे एखाद्याचा ॲक्सिडेंट होतो आणि तो मृत्युमुखी जातं आणि त्याच्या कुटुंबाला जर त्याचा त्रास आहे तर त्याची भरपाई गव्हर्नमेंटनी करून द्यावा. जर आमच्याकडे एक पेपर जरी कमी असला तर ते आम्हाला दंड करतात. तर ह्या रस्त्यांमुळे जर आमचं जर नुकसान होत असेल, आमच्या कुटुंबाचं जर नुकसान होत असेल तर त्याची जबाबदारी पण सरकारने घ्यावी आणि ते मी करून घेणार. दुसरी गोष्ट अशी आहे की आज शिक्षण म्हणजे व्यापारीकरण झालेलं आहे. आज आमचे पुढाऱ्यांचे मोठमोठाले कॉलेजेस आहेत, पण आम्ही 5 वर्षांनी बरोबर मतदान घेतो त्यांच्याकडून, पण कुठल्याही मतदाताच्या एकाही मुलाला त्यांनी आजपर्यंत हात धरून डॉक्टर किंवा इंजिनियर केलेला असेल तर मला कोणीतरी सांगावा की ह्या मुलाला गरिबाच्या त्यांनी मोफतमध्ये डॉक्टर इंजिनियर केलेला आहे किंवा शिक्षण दिलेलं आहे. आज मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे 4-4, 5-5 पोस्टवर आणि मी 35 वर्ष राष्ट्रीय सर्वांची समाजसेवा करतीये. आज बरेच मुलांना मी शिक्षण दिलेलं आहे, अनाथ मुलांना शिक्षण देते, लाखो महिलांना न्याय मिळवून दिलेला आहे आणि बरेचसे समस्या आहेत जी मी आज 35 वर्ष सगळं काम करते. परंतु आज माझ्या देशाची परिस्थिती खूपच वाईट झालेली आहे. आज आमच्या देशात जर एक रेसलर मुलगी, कमी वयाची मुलगी देशासाठी गोल्ड मेडल घेऊन येते आणि तिला रस्त्यावर उतरावं लागतं की आमच्या नेत्यांनी त्या मुलीबरोबर लैंगिक अत्याचार केलेला आहे, तिला सुप्रीम कोर्टाचा सहारा घ्यावा लागतं. तर हे आमच्यासाठी फारच म्हणजे एक लज्जात्मक गोष्ट आहे. आज मनीषा वाल्मिकी या मुलीवर म्हणजे बलात्कार होतात, सार्वजनिक बलात्कार होतात आणि तिला मारण्यात येतो. तिच्या घरात तिच्या घरच्यांना तिचं बॉडी न देता घरासमोर जर पोलीस बळजबरीने तिला पेटून देतात तर हा पण फार मोठा म्हणजे देशासाठी किंवा मुलींसाठी खूप मोठा अत्याचार आहे. और मैं थोड़ा सा हिंदी में बोलूँगी क्योंकि मैं एक राष्ट्रीय अध्यक्ष हूँ और ये जो मेरी न्यूज़ है संपूर्ण राष्ट्र में जाएंगी, लाखों लोग मेरे साथ में काम करते हैं. तो बात ऐसी है कि अगर हमारी बच्चियों पर अत्याचार हो रहा है और उन अत्याचारी को अगर हमारे सरकार उनको लेकर स्टेज पर उनका सत्कार करती है तो बहुत ही शर्मनाक बात है. तो इसके लिए हमको रास्ते पर उतरना पड़ेगा और रास्ते पर उतरकर भी हमको अधिकार मिलेंगे, ऐसा हो सकता है या नहीं हो सकता है. हमारी पूरी जनता रास्ते पर उतरी है लेकिन फिर भी हमको न्याय नहीं मिला है. इसके लिए हमको वहाँ पर संवैधानिक अधिकार पाने के लिए राज्यसभा में जाकर अपने मुद्दे रखने होंगे और सरकार से हमारी मांग करनी पड़ेगी, हमारा प्रतिनिधि वहाँ चाहिए. आज दलितों पर भी अत्याचार होते हैं, आज धर्म पर, हिंदू मुस्लिम धर्म और जाति पर राजनीति होती है, जो कि बहुत ही गलत बात है और ये नहीं होना चाहिए. इससे जो हो रहा है इससे हमारे बच्चों का नुकसान हो रहा है. हम बच्चों के दिमाग में भेदभाव डाल रहे हैं, इनको लड़ा रहे हैं और हमारे नेता लोग तो अपनी अपनी जगह पर अपनी सीट संभाल रहे हैं, लेकिन इसमें जो हमारे नेता प्रेमी बच्चे हैं वो उनकी बातें सुनकर बर्बाद हो रहे हैं, उन पर पुलिस केसेस हो रही है, वो अंदर जा रहे हैं और इसका भुगतान उनके माँ बाप को करना पड़ रहा है. तो कहीं ना कहीं हमारा देश बर्बादी की तरफ है, ये मैंने देखा और इसीलिए मैंने अपनी 35 साल की जो कसम थी कि मैं कभी राजनीति में नहीं आऊंगी। राजनीति जो है कोई अखाड़ा नहीं है। राजनीति जो है एक हिंदुस्तान की जनता के लिए अपना सेवक ढूंढने के लिए राजनीति एक पक्ष होता है जो हम अपना एक सेवक ढूंढ कर देते हैं जो समाज सेवा करे, देश को संभाले। लेकिन राजनीति को अभी लोगों ने अखाड़ा बना कर रखा है। तो ऐसा नहीं है, मैं समाज की सेवा करने के लिए आई हूँ, यहाँ लड़ने के लिए नहीं आई हूँ। और मुझे यकीन है, मैं ahmednagar में ही पैदा हुई हूँ, यही पली बड़ी हूँ। हर किसी से मेरा बहुत अच्छा पर्सनल रिलेशन है, मैं हर किसी को वैयक्तिक जानती हूँ और सभी की मांग थी कि मैडम आपको खड़े रहना बहुत ज़रूरी है हम सब के लिए और हम सब आपको चुन कर देंगे। तो लाखों में ahmednagar दक्षिण की लाखों में मतदार मेरे साथ में है, सभी जनता में मेरे साथ में है और मुझे चुन कर देंगी, ये मुझे यकीन है। और मैं आगे इन सब की पूरी तरीके से जो जो मैंने वादे किए हैं। दूसरी बात ऐसी है कि जब मैं चुनकर आती हूँ तो हर तरीके का एजुकेशन नर्सरी से लेके तो हायर एजुकेशन तक मैं पूरा मुफ्त करवाऊंगी, ये मेरा वादा रहा। और मैं ये सरकार के सामने जाकर इससे पहले भी मैंने खड़ा हुई हूँ और अभी भी मेरी दलील है कि हिंदुस्तान के हर बच्चे को शिक्षा मुफ्त मिलनी चाहिए और वो हमारा सरकार कर सकता है, ये मुझे मालूम है और मैं ये कर कर रहूँगी। इसीलिए आज मैं खड़ी हुई हूँ। आप सभी से नगर दक्षिण के मतदाताओं से मेरी विनंती है कि मुझे चुनकर दीजिए, ज़रूर विकास होगा। आज हमारे करीब का ही पुणे शहर है जिसका इतना अच्छा विकास है, मैं पुणे जैसा ही ahmednagar को बनाऊंगी और यहाँ के जितने भी बच्चे हैं इनको बाहर अपने माता पिता को या घर छोड़कर जाने की ज़रूरत नहीं पड़ेगी। हम न यहीं पर नौकरी व्यवसाय का पूरा बंदोबस्त करेंगे, बड़ी से बड़ी कंपनियां लाएंगे और नगर विकास जरूर करूंगी, ये मेरा वादा रहा। मैं शिक्षा के लिए भी जो लड़ रही हूँ वो आप लोग मुफ्त में शिक्षा दूंगी, महिलाओं पर होने वाले अत्याचारों को रोकूंगी, किसानों को उनका माल का मुबदला मिलना चाहिए, उनको MSP लागू कर कर दूंगी और जो भी उनकी समस्या होंगी, अभी तो मेरे मुद्दे इतने ही हैं और भी जैसे आगे आगे मुद्दे आएंगे मैं करूंगी। और मैं आप सभी को अक्षय तृतीया की शुभकामनाएं देती हूँ। बहुत बहुत धन्यवाद। मुझे चुन कर दीजिए, ऐसी मेरी आपसे विनंती है।
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.